नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभेचा निकाल जवळजवळ एका आठवड्याने आला असताना आता भाजपला 4 जूनला सर्वात मोठा धक्का बसणार असंच दिसतंय. भाजपाची देशातील सत्ता जाऊन महाराष्ट्रात त्यांच्या केवळ 7 ते 10 पर्यंत जागा येऊ शकतात, असा अंदाज राजकीय पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे. राजकारणात भाजपने महाराष्ट्रात जो घाण खेळ केला, दोन्ही महत्त्वाचे प्रादेशिक पक्ष फोडून जनतेला नाराज केलं, मंदिराच्या मुद्द्यावर त्यांनी मतं मागितली, बेरोजगारीवर त्यांनी काहीच केलेलं दिसत नाहीत. त्यामुळे भाजपच्या येणाऱ्या 4 जूनला महाराष्ट्रात फक्त 7 ते 10 जागा येऊ शकतात. त्यामुळे भाजप हा 1 नंबरवरून 3 ते 4 नंबरवर जाण्याची दाट शक्यता आहे. 1 नंबर उद्धव ठाकरे यांचा पक्ष 17 ते 18 जागा जिंकून 1 नंबरवर महाराष्ट्रात राहील व ठाकरे यांना पुन्हा एकदा मातोश्रीचं वैभव परत आणता येईल. तसेच 2 नंबरवर काँग्रेस राहील, 3 नंबरवर राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष राहील व शिंदे गटाला 0 ते 1 जागा मिळतील असा अंदाज राजकीय पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे भाजपला 7 ते 10 जागा मिळणे म्हणजे देशातील सत्ता जाण्याचे संकेत आहेत, असंही त्यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपला किती जागा मिळतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.